नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सोळा तारखेला भव्य दिव्य असं कासेगाव येथे जयंत केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, हे मैदान या महिन्यातील सर्वात मोठ्या रकमेचे मैदान आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक पाच लाख सोळा हजार दोनशे पासष्ट रुपये, द्वितीय क्रमांक तीन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये, तृतीय क्रमांकाला मित्रांनो दोन लाख सहा हजार दोनशे पासष्ट रुपये आणि मित्रांनो, पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, सर्वत्र चर्चा चालू होते की आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो घोटचा छोटा सर्जा ही जोडी आपल्याला या जयंत केसरी मैदानात पळताना दिसेल. पण मित्रांनो, काही कारणास्तव घोटचा सर्जा आणि बकासुर ही जोडी आपल्याला या मैदानात पळताना नाही दिसणार. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये घोटचा सर्जा या मैदानात का नाही पळणार आणि मित्रांनो आपल्या बकासुरचा पैरा मग या मैदानात कोणाबरोबर असणार आहे त्याचे अपडेट आपण पुढे या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण घोटचा सर्जा मित्रांनो का पाहणार नाही त्याचे अपडेट देऊया. तर मित्रांनो, घोटकरांचा छोटा सर्जा हा पूर्णपणे आजारातून ठीक झाला आहे. पण मित्रांनो, सर्जाचे मालक यांनी मित्रांनो काल एका मुलाखतीत सांगितले की सर्जा हा मार्च महिन्यात नाही पळणार. सर्जा आता डायरेक्ट एप्रिल महिन्यात आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जयंत केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि मित्रांनो घोटचा सर्जा ही जोड आपल्याला पळताना नाही दिसणार. तर मित्रांनो, आता आपल्या बकासुरचा पायरा या मैदानात कोणाबरोबर असू शकतो ते आपण पाहूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण तर मित्रांनो बकासुरचा या मैदानात शंभर टक्के या दोन नंदींपैकी एका नंदीवर पायरा शंभर टक्के फिक्स असू शकतो. मित्रांनो, पहिली जोडी म्हणजे छत्रपती संभाजीनगरचे आन बान शान मित्रांनो लखन. मित्रांनो, ही जोड देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात पळताना दिसू शकते. त्याच्यानंतर मित्रांनो कारुंडा एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, या दोन्ही नंदींपैकी एक नंदी आपल्याला शंभर टक्के आपल्या बकासूरभर या सोळा तारखेला होणाऱ्या मैदानात पळताना दिसेल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि मित्रांनो आणखी बकासूरचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जावा. धन्यवाद.